नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी मार्केटला गेले असताना मला तिथे छान टरबूज मिळाली. टरबूज हे उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरतं. उन्हामुळे शरीरात उष्णता निर्माण होणे किंवा थकवा जाणवत असेल तर अशा वेळेला टरबूजाचं सरबत किंवा मिल्कशेक खूप फायदेशीर ठरतो. टरबूजमध्ये कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे टरबूजाचं सेवन हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. तर आज आपण या टरबूजापासनं खूप मस्त आणि शरीराला थंडावा देणारा असा मिल्कशेक बनवणार आहोत. तर हा मिल्कशेक कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी मस्त छान पिकलेली अशी दोन टरबूज घेतलेली आहेत. त्यातल्या आता पहिले आपण बिया काढून घेऊया आणि त्याच्या फोडी करून घेऊयात. हा टरबूजाचा मिल्कशेक बनवण्याकरता आता आपल्याला काय काय लागेल ते बघूया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दोन टरबूजाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तसेच त्यातलं थोडंसं टरबूज घेतलं आणि त्याच्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि सब्जा बी भिजवायला ठेवलेले आहेत. इथे मी एक चमचा सब्जा बी घेतले आणि ते पाण्यात पंधरा वीस मिनटं भिजत ठेवलेले आहेत. वरनं गार्निशिंग करता आपल्याला या छोट्या फोडी, सब्जा बी आणि थोडासा सुकामेवा लागणार आहे. हे टरबूज मी चिरत असताना थोडंसं खाऊन बघितलं तर ते छान गोड आहे, त्यामुळे याच्यात आपल्याला साखर घालायची गरज नाही आहे. पण जेव्हा टरबूज थोडंसं गोडीला कमी असेल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. तर आता आपण टरबूज आणि दूध हे मिक्सरमधनं फिरवून घेऊयात पहिले. मस्त थंडगार असा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. तो आता आपण ग्लासमध्ये ओतूयात. इथे मी थोडेसे बदाम आणि काजू बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट याच्यामध्ये वापरू शकता. आता आपण मस्त ग्लासमध्ये हे ओतूया आणि वरनं हे सगळं गार्निशिंग करून घेऊयात. मिल्कशेक ग्लासमध्ये ओतलेला आहे. आता त्याच्यावरती आपण थोड्याशा या चिरलेल्या टरबूजाच्या फोडी घालूयात. त्या खालीच जात आहेत. आणि सब्जा बी घालूया.
सब्जा बी पण उन्हाळ्यात शरीराला छान थंडावा मिळतो सब्जा बीमुळे. वरनं गार्निशिंग करता थोडेसे आपण हे ड्रायफ्रूट घालूयात. मस्त थंडगार असं आपलं हे टरबूजाचा मिल्कशेक प्यायला तयार झालेला आहे. उन्हाळ्यात त्रास होत असेल, शरीरात खूप उष्णता झाली असेल, युरिन इन्फेक्शन झालं असेल, थकवा जाणवत असेल तर अशा वेळेला तुम्ही हा टरबूजाचा मिल्कशेक करून नक्की प्या, तुम्हाला छान आराम मिळेल. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.